सर्वांचं स्वागत आहे लाईव्हमध्ये, कमेंट करा. लाईव्हमध्ये सर्वांचं स्वागत आहे. लाईक करा, कमेंट करा. रामकृष्ण हरी. श्री स्वामी समर्थ सर्वांना. रामकृष्ण हरी. लाईक करा, कमेंट करा. स्वागत आहे लाईव्हमध्ये सर्वांचं. श्री स्वामी समर्थ. रामकृष्ण हरी सर्वांना. हाय, हॅलो, नमस्कार. लाईव्हमध्ये स्वागत आहे.
नमस्कार नमस्कार सर्वांना, लाईव्हमध्ये स्वागत आहे. कमेंट करा, सपोर्टिंग कमेंट, लाईक करा. सर्वांचं मनापासून स्वागत आहे लाईव्हमध्ये माझ्या. हाय साईड आहे, लाईक डन. चहा झाला का? Thank you, like done, thank you. सीसीवाले खाली येऊन कमेंट करा, थोडं सपोर्टिंग कमेंट करा, पटापट लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. सपोर्टिंगसाठी धन्यवाद. स्वागत आहे लाईव्हमध्ये सर्वांचं. लाईक करा, कमेंट करा. धन्यवाद धन्यवाद, सपोर्टिंगसाठी धन्यवाद. सीसीवरून खाली उतरा, कमेंट करा प्लीज. लाईव्हमध्ये सर्वांचं स्वागत आहे. रामकृष्ण हरी, श्री स्वामी समर्थ. रामकृष्ण हरी सर्वांना, श्री स्वामी समर्थ. सीसीवाले कमेंट करा, लाईक करा, सपोर्ट करा. लाईव्हमध्ये या थोडा वेळ. रामकृष्ण हरी सर्वांना. श्री स्वामी समर्थ, रामकृष्ण हरी. रामकृष्ण हरी, श्री स्वामी समर्थ. कमेंट करा सीसीवाले, कमेंट करा, लाईक करा. रामकृष्ण हरी सर्वांना, श्री स्वामी समर्थ. नवरात्रीच्या सर्वांना हार्दिक शुभेच्छा. चहा झाला का संध्याकाळचा सर्वांचा? सपोर्टिंगसाठी धन्यवाद.
श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ. कुठून बोलता तुम्ही? नमस्कार, तुम्ही कुठून आहात दादा? दादा आहात का ताई आहात? कमेंट करा. लाईव्हमध्ये सर्वांचं स्वागत आहे. सपोर्टिंग कमेंट करा. सीसीवाले खाली येऊन कमेंट करा, लाईक करा. रामकृष्ण हरी. सांगा प्लीज. का हो? सोलापूरवरून आहे. श्री स्वामी समर्थ. रामकृष्ण हरी सर्वांना. श्री स्वामी समर्थ. ओके हो. रामकृष्ण हरी, श्री स्वामी समर्थ. सपोर्टिंगसाठी धन्यवाद, धन्यवाद, धन्यवाद. पुणे रंजना रांजणगाव गणपतीला राहतो, जाऊ आपण दर्शनाला. पुणे रांजणगाव गणपतीला राहतो. हो का दादा? ओके, जाऊन या दर्शनाला तुम्ही. रामकृष्ण हरी, रामकृष्ण हरी, श्री स्वामी समर्थ. रामकृष्ण हरी सर्वांना. रामकृष्ण हरी, श्री स्वामी समर्थ. कोणी पण वाईट कमेंट करू नका प्लीज. माझी फेस लाईव्ह नाही, त्यामुळे मी फेस लाईव्ह नाही घेत. फेसचं इथं काय हेच नाही, ऑप्शन नाही. श्री स्वामी समर्थ, रामकृष्ण हरी.
सपोर्टिंगसाठी धन्यवाद. श्री स्वामी समर्थ. रामकृष्ण हरी, रामकृष्ण हरी. रामकृष्ण हरी, श्री स्वामी समर्थ. रामकृष्ण हरी. नमस्कार तात्याभाऊ, नमस्कार. दीपाताई नमस्कार. नमस्कार दादा, कसे आहात? तात्याभाऊ दादा कसे आहात? नमस्कार. चहा झाला का दादा? नमस्कार नमस्कार नमस्कार. स्वागत आहे लाईव्हमध्ये, कमेंट करा. चहा करायला घरी कोणी नाही हो का दादा? कुठे गेले ताई? चहा प्यायचा आहे पण आता काय करावं? हॉटेलमध्ये जावं, बाहेर जाऊन पिऊन या. कोणाला सांगायचं आता? हो का? आई ते नाही का दादा घरी? रामकृष्ण हरी, श्री स्वामी समर्थ. इथे जवळ हॉटेल नाही हो का? आई देवदर्शनाला गेल्या सर्व हो का? ये की सोलापूरला देऊ हो का? चौथी माळ आहे आज. हो दादा, चौथी माळ आहे आज.
वाईट कमेंट करू नका. तू बिजी की. रामकृष्ण हरी. रामकृष्ण हरी, श्री स्वामी समर्थ. देवदर्शनाला जात जावा तात्या भाऊ, नाही तर देव तुम्हाला बोलावेल चहा प्यायला. हो का? लाईक करा, कमेंट करा. रामकृष्ण हरी, श्री स्वामी समर्थ सर्वांना. ताते भाऊला खूप एकटं वाटत आहे. हो का? ताते भाऊ असाल तर कमेंट करा. रामकृष्ण हरी, श्री स्वामी समर्थ. म्हणून तात्या जाणार आहेत.
रामकृष्ण हरी, श्री स्वामी समर्थ. रामकृष्ण हरी, श्री स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ. राधे कृष्ण, राधे राधे, रामकृष्ण हरी सर्वांना, श्री स्वामी समर्थ. रामकृष्ण हरी.
श्री स्वामी समर्थ. रामकृष्ण हरी. रामकृष्ण हरी. श्री स्वामी समर्थ. रामकृष्ण हरी. श्री स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ. रामकृष्ण हरी सर्वांना. श्री स्वामी समर्थ. रामकृष्ण हरी. नमस्कार दादा, कशा आहात? हो दादा, मस्त आहे मी. तुम्ही कशा आहात? गेलात की नाही ड्युटीवर दादा अजून? 3 number like done, thank you. कशा आहात दादा तुम्ही? जेवण वगैरे झालं का दुपारचं? रामकृष्ण हरी. श्री स्वामी समर्थ. ओळखलं का ताई? हो दादा, यश दादा आहात. न ओळखायला काय झालं यश दादा तुम्हाला?
गेलात का म्हणले दादा ड्युटीला? यश दादा ड्युटीला गेलात का? हाय ताई. हो दादा, बोलत आहे. नमस्कार नमस्कार नमस्कार, बोलत आहे यश दादा. यश दादा आहे. हो हो दादा, यश दादा आहात माहीत आहे मला. हो, बाय बाय ताई. ओके ओके दादा. आवाज येत नाही का दादा तुम्हाला? Okay okay. यश दादा कामात आहे वाटतं. हो, यश दादा आर्मीमध्ये आहेत. काम असते त्यांना जास्त. श्री स्वामी समर्थ. रामकृष्ण हरी. रामकृष्ण हरी, रामकृष्ण हरी सर्वांना. Okay, bye.